आहे. दिल्ली स्फोटाप्रकरणी आणखी एका डॉक्टरला या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलंय. Pulwama तील डॉक्टर Sajjad Ahmad Malla याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. चौकशीसाठी डॉक्टर सज्जा अहमदला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामुळे आणखी एक डॉक्टर या प्रकरणी आता पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला आहे. या सगळ्यामध्ये कशा प्रकारे आता डॉक्टर सज्जा महमदची या सगळ्यामध्ये भूमिका होती हे पोलीस आणि तपास यंत्रणा आता त्यांच्या ताब्यात चौकशी केल्यानंतर या गोष्टी स्पष्ट होणार आहेत. त्यामुळे एका डॉक्टरच्या अटकेपासून सुरू झालेला हा सगळा सिलसिला आणखी एका डॉक्टरच्या अटकेपर्यंत येऊन ठेपलेला आहे. जम्मू काश्मीर भागात लागलेल्या काही पोस्टर्सपासून सुरू झालेला हा तपास, तो तपास आता फरीदाबादमध्ये स्फोटकं सापडणं, त्यानंतर दिल्लीमध्ये झालेला ब्लास्ट आणि आता आणखी एका डॉक्टरची अटक. Somesh Kolge आपल्याला अधिक माहिती देतील. सोमेश, आणखी एका डॉक्टरला अटक झाल्याचं कळतंय, काय अपडेट्स आहेत?
अमोल, Pulwama तला डॉक्टर Sajjad Ahmad Malla याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या डॉक्टरला नेमकं कोणत्या संदर्भात ताब्यात घेतलं याबद्दलची अजून पूर्णपणे माहिती देण्यात आलेली नाहीये किंवा अटक झाली आहे का याविषयीची देखील पूर्ण माहिती देण्यात आलेली नाहीये. परंतु या संपूर्ण ऑनलाईन Investigation आणि सध्या दिल्लीमध्ये झालेला विस्फोट याच्याशी संबंधित अनेक धागेदोरे घेऊन तपास यंत्रणा काम करतायत आणि त्या अनुषंगाने हा Pulwama तील आणखीन एक डॉक्टर Sajjad Ahmad Malla याला ताब्यात घेतलं गेलेलं आहे. आणि आता जर आपण पूर्ण टॅली केली तर Faridabad Terror Module मधला हा पाचवा संशयित डॉक्टर आहे की ज्याला तपास यंत्रणांनी ताब्यात घेतलंय किंवा ज्याची काही ना काहीतरी भूमिका राहिलेली आहे.
निश्चित, धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल. पाचवा डॉक्टर आहे ज्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि कुठला ना कुठला संबंध या डॉक्टरांशी असणारी अशी 5 डॉक्टरांची नावं आतापर्यंत समोर आली आहेत. आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.